शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्यात आला, त्यातून सुद्धा चार कोटी रुपये या ठिकाणी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. मग एवढे पैसे सुमारे बारा ते तेरा कोटी रुपये जर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून जर खर्च करण्यात आले असतील तर मोदींनी या ठिकाणी या दौऱ्यावर येऊन आम्हाला काय दिलं? आणि हे आमच्या सर्वसामान्यांच्या गावातील विकास कामांचे, लाईटचं काम असेल, छोट्या छोट्या जे कामं असतात, कारण आम्ही जिल्हा नियोजनवर काम केलं आहे, हे जिल्हा नियोजनचे पैसे वापरून वाडीवाडीमध्ये होणारा विकास या ठिकाणी थांबवण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या मोदीच्या दौऱ्याने या ठिकाणी झालं. खरं तर सुरेश प्रभू हे ग्रेटच आहेत, कारण ते शिवसेनेतून गेलेले आहेत. त्यांचं मूळ गाभा हा शिवसेनेचा आहे. आणि दोन हजार नऊच्या प्रचाराच्या वेळी हे सांगतायत की आम्ही जुने कार्यकर्ते. विजय केनवडेकर म्हणत होते की आम्ही जुने कार्यकर्ते. दोन हजार नऊच्या प्रचाराच्या वेळी मी उपतालुका प्रमुख असताना, माझ्यासोबत भिवा शिरोडकर शहर प्रमुख असताना या खांद्यावर भगवा टाकून संपूर्ण शहरात प्रचार करण्याचं, त्या दहशतीच्या विरोधात प्रचार करण्याचं काम आम्ही केलं होतं. आणि त्यावेळी हेच विजय केनवडेकर फक्त सुरेश प्रभू साहेब आले की त्यांना जेवणाचं काय पोचवायचं किंवा काय पोचवायचं हेच काम करायचे. त्यामुळे त्यांनी आम्हाला ह्या गुलतापा सांगू नये. आम्ही भाऊ सामंत असतील, हडकर साहेब असतील, हरी चव्हाण असतील, ही जुनी मंडळी, राजू आंबेरकर असतील, ही जुनी मंडळी आमच्यासोबत काम करत होती. त्यामुळे आमच्यासोबत कोण होते? रत्नागिर कोळंबकर आहेत. ही जुनी मंडळी भाजपची काम करत आमच्यासोबत होती. त्यामध्ये विजू केनवडेकर हे कुठेही नव्हते. तर त्या ठिकाणी सुरेश प्रभूंच्या घरगडेप्रमाणे ते फक्त काम करत होते. आणि यांच्या बाजूला बसलेले आमचे सुदेशजी आचरेकर साहेब होते, यांच्या धमकीला घाबरूनच हे त्या ठिकाणी बाहेर पडत नव्हते. हे सत्य आहे आणि त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. कारण आमच्यावर टीका करण्याचं काम यापुढे विजय केनवडेकर यांनी करताना दहा वेळा विचार करावा आणि नंतरच करावं. एन सी डी सीच्या बोटी एन सी डी सीच्या बोटी ह्या पूर्वंपार चालत आहेत. नारायण राणे या ठिकाणी आमदार झाले तेव्हापासून या ठिकाणी एन सी डीच्या बोटी चालू नाहीत. तर ही एन सी डी सीची फिशरी डिपार्टमेंटची स्कीम ही त्या त्यांच्या अगोदरपासून चालू आहे. आणि आतासुद्धा अशी वेळ आली आहे की गेले दहा वर्ष खासदार विनायकजी राऊत साहेब हे हा प्रश्न लावून धरतायत की एन सी डी सीचे थकीत कर्जदार जे आहेत त्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे. त्यांच्या घरांवर, त्यांच्या सातबाऱ्यांवर जो आज बोजा चढवण्यासाठी शासन पत्र पाठवतंय, ही पत्र पत्रापासून त्यांची मुक्तता झाली पाहिजे.
आज दहा वर्ष आम्ही त्याची मागणी करतोय, एका तरी N C T N C D सीच्या बोटधारकाचं कर्ज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं केंद्रातील सरकार या ठिकाणी माफ करू शकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ज्या मुद्द्यावर बोलाल त्या मुद्द्यावर आम्ही काय केलं आणि तुम्ही काय केलं हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. एन सी डी सीची योजना ही काय भारतीय जनता पार्टीची नव्हे, तर मच्छीमारांसाठी त्या अगोदरपासून चालू असलेली ही योजना आहे. दंडवतेंच्या काळामध्ये ही योजना चालू योजना चालू झाली. सन्माननीय मच्छीमार नेते देऊलकर सरांनी यासाठी पाठपुरावा केला आणि त्यानंतरच या ठिकाणी या योजनेचा लाभ या ठिकाणी सर्व मच्छीमारांना मिळाला. त्यामुळे कुठेही नारायण राणेंचं श्रेय यामध्ये नाही. त्यामुळे ज्या ज्या गोष्टीमध्ये मग मच्छीमारांचे प्रश्न असतील, विकास कामं असतील, शेतकरी असतील, बागायतदार असतील, यांना उद्ध्वस्त करणारं हे सरकार आहे. शेतकरी, बागायतदार, मच्छीमार आणि सर्वसामान्य लोकांना उद्ध्वस्त करणारं हे सरकार. खरं तर आम्ही सुद्धा मोदींचा प्रचार या ठिकाणी धूमधडाक्यात केला होता. आम्हाला सुद्धा वाटलं होतं या ठिकाणी परदेशातील काळं धन स्वदेशात येईल, आपल्या देशातील जी काही कर्जाची डोंगर होता तो या ठिकाणी कमी होईल, परंतु अशी एकही बाब या ठिकाणी घडलेली दिसत नाही. प्रत्येक सर्वसामान्याच्या खात्यात त्यावेळी दिलेलं आश्वासन की पंधरा लाख रुपये सर्वसामान्याच्या खात्यावर येतील, त्यातला एकही रुपया या ठिकाणी आला नाही. या ठिकाणी शिवस्मारक होईल हे सुद्धा आम्हाला वाटलं होतं, परंतु आज करोडो रुपये खर्च करून सुद्धा या ठिकाणी शिवस्मारक पूर्ण झालं नाही. आज प्रत्येकाला सांगितलं होतं प्रत्येकाच्या रेशनधारकाच्यावर केरोसिन जास्त मोठ्या प्रमाणात मिळेल, प्रत्येक कार्ड धारकाला के केरोसिन मिळेल, वाढवून मिळेल, परंतु या उलट झालं की या ठिकाणी ते केरोसिन बंद करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या या सरकारने केलं. आज शेतकरी कर्जमुक्त होईल हे सुद्धा आम्हाला वाटलं होतं, मच्छीमार कर्जमुक्त होईल, परंतु या गोष्टी न घडल्यामुळेच आज या फसव्या भारतीय जनता पार्टीची साथ सोडून आम्ही या मोदीच्या विरोधात या ठिकाणी ठामपणे उभे आहोत. आमचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा त्या ठिकाणी ठामपणे उभे आहोत आहेत आणि त्यांच्या पाठीशी आमचे सन्माननीय खासदार संसदपटू विनायकजी राऊत साहेब, आमदार विन वैभवजी नाईक साहेब हे सुद्धा या ठिकाणी साथीला साथ देण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
आणि आज जर विकासाची जर बाता सांगायच्या असतील तर त्यांनी खासदार साहेबांनी मांडलेले प्रश्न पाहावेत. कुठचे तारांकित प्रश्न मांडलेत, कोणकोणत्या समस्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत, या आकडेवारीनुसार त्या त्या तारखेनुसार या ठिकाणी आपण दाखवतोय. त्यामुळे लोकांमध्ये गैरसमज निर्माण करायचा, या ठिकाणी काहीतरी लोकांना चुकीच्या गोष्टी सांगायच्या, त्याचा लेखाजोखाच आम्ही या ठिकाणी जनतेसमोर मांडलेला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये कुठच्या कागदपत्रांची पूर्तता लागेल ती आम्ही निश्चितपणे त्यांना देऊ, परंतु शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही. या ठिकाणी निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव गडगडलेले आहेत. आज त्यांना शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान द्यायचं आणि खताच्या किमती चारपट वाढवायच्या, हे काम आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून, या गद्दार सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला होताना दिसतंय. आज औषधाच्या किमती घ्या, तुम्ही जर पाच महिन्यापूर्वी घेतलेली एखादी औषधाची बॉटल असेल तर त्याची किंमत आज तिपटीने चाललेली आहे. मोदी सरकारने या ठिकाणी आल्या या ज जनतेमध्ये आल्यानंतर आश्वासन दिलं होतं की सगळ्यांना जनरिक मेडिकल मिळेल, जनरिक औषधं मिळतील, औषधं स्वस्त होतील. परंतु आज तुम्ही जर पहा की एक वर्षापूर्वी घेतलेल्या किमतीच्या तुलनेत आज ची जी किंमत आहे ती किंमत तिप्पटीने वाढलेली आहे. कालचा ज्वलंत प्रश्न आहे, आज इथले लोक एन्जिओप्लास्टी असेल, बायपास असेल, एन्जिओग्राफी असेल, यासाठी त्यांना जिल्हाबाहेर जावं लागतं किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. परंतु काहीतरी कारणं द्यायची आणि बाकीच्यांची खाजगी दुकानं चालण्यासाठी या ठिकाणी सिंधुदुर्गासाठी असलेली कॅथ लॅब युनिट या ठिकाणा कोणतेही कारणं देऊन अधिकाऱ्यांना हाताशी धरून ती जिल्ह्याबाहेर पाठवायचं, हे पाप फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकारच करू शकतं आणि ते त्यांच्या हातून घडतंय. परंतु या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही. प्रत्येक वेळेमध्ये प्रत्येक जे जे काही संकट असेल, या जिल्ह्यावर असेल, शेतकऱ्यांवर असेल, मच्छीमारांवर असेल, या प्रत्येक संकटाला तोंड देण्याचं काम प्रत्येक जनतेच्या साथीने, प्रत्येक घटकाच्या साथीने आम्ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली करत राहू. आजचा जो काही विकास आहे, आजचं जे काही व्हिजन आहे, हे जास्तीत जास्त व्हिजन ठेवणारं नेतृत्व म्हणजे सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब हेच आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रचंड बहुमताने विनायक राऊत विजयी होतीलच आणि कोण कशा पद्धतीने घरी बसतील हे सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहाल. त्यामुळे गेल्या इलेक्शनच्याच वेळी जे आमच्या विरोधात फिरत होते, भारतीय जनता पार्टीच्या सोबत असून पक्षात असून सुद्धा त्यांनी आमच्यावर बोलण्याचं काम करू नये, कारण त्यांच्याच नेत्यांनी आज व्यापारी मेळावा ज्यावेळी होता त्यावेळी जी व्हिडिओ त्यांनी स्वतः पाहावी की या ठिकाणी हे जे भाष्य करत होते त्या भाष्यावर एक कमेंट दिली होती की हे जे काही बोलतायत त्यांच्याकडे तुम्ही जास्त लक्ष देऊ नका, त्यामुळे तुमच्या नेत्यांचा तुमच्यावर विश्वास नसेल तर आमचा सोडा जनतासुद्धा या ठिकाणी तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि तुमच्याच नेत्यांनी सांगितलंय की जे कोणी भारतीय जनता पार्टीचे असे कोणी प्रवक्ते असतील त्यांचं तुम्ही ऐकू नका आणि मी ऐकणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तुमच्या पक्षात तुमची योग्यता काय आहे हे आधी ठरवावं आणि नंतर शिवसेनेवर टीका करावी.